सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, श्रीराम लसणे यांच्या शेतामध्ये त्यांना आपण दिलेल्या पॉईंटला मिळाले चार इंचपेक्षा जास्त पाणी. हे लसणे हे इंजिनियर साहेब आहेत आणि इंजिनियर साहेब हे साकतपूर्व तालुका भूम जिल्हा धाराशिव इथले आहेत. यांना आपण यांच्या शेतामध्ये जो पॉईंट दिला, बघा, आपण त्यांच्या शेतात ज्यावेळेस आपण पॉईंट बघितला त्यावेळेस आपल्या लक्षात आलं की इथं पॉईंट नंबर दोनवर बऱ्यापैकी पाणी आहे आणि त्यांनी बोर घेतला मित्रांनो, आणि त्या बोरला लागलेलं पाणी बघा, लसणे साहेबाच्या शेतात कसं पाणी लागलं बघा. मित्रांनो, खूप छान पाणी मिळाले त्यांना, खूप समाधानी आहेत ते. हा पॉईंट त्यांनी जवळपास पंधरा एप्रिलच्या आसपास घेतलेला पॉईंट आहे आणि पूर्ण उन्हाळ्यामध्ये त्यांनी इथं ऊसाला पाणी दिलं या पॉईंटवर. मित्रांनो, नेहमी प्रयत्न प्रामाणिक करणार, सरासरी पंच्याऐंशी टक्के पॉईंटला यश मिळतं, एक पंधरा टक्के पॉईंट फेल जाण्याची पण शक्यता असते. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.